वंदूर येथे मतदानावर बहिष्कार. वंदूर तालुका कागल येथे नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती मतदानावर जंगटेमळा येथील नागरिकांनी बहिष्कार घातला. या वस्तीवरील जवळजवळ शंभर मतदारांनी मैदानावर बहिष्कार घातला. तेथील नागरिकांची प्रतिक्रिया घेण्यासाठी गेले असता आम्हाला कुणाला काहीही सांगायचं नाही, जे तुमच्या डोळ्यात दिसते ते बघा, असे तेथील नागरिकांनी सांगितले. जंगटेमळा वस्तीतील नागरिकांच्या म्हणण्यानुसार आम्ही येथे पन्नास वर्षांपूर्वीपासून राहतो. इथे आमची शेती आहे, त्यामुळे वीस ते पंचवीस घरांची ही वस्ती आहे. आम्ही शेतीमध्ये राहत असल्यामुळे आम्हाला जंगली व सरपटणाऱ्या प्राण्यांची फार भीती आहे. सरपटणारे प्राणी तरी सतत आढळत असतात. जीव धोक्यात घालून आम्ही जगत आहे. नुकत्याच झालेल्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आम्ही बहिष्कार घालणार होतो, परंतु तत्कालीन जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी मी तुम्हाला आमदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर सर्व सुविधा देतो असे कबूल केले. आमदारकीच्या निवडणुकीच्या वेळी छोटी मोठी कामे केल्याचा दिखावा केला, परंतु प्रत्यक्षात काहीही केलं नाही. त्यावेळी आम्ही ग्रामपंचायतमध्ये निवेदन दिले होते, परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कसली काम केले नाही. म्हणून आम्ही जिल्हा परिषद व पंचायत समिती मतदानावर बहिष्कार घालत आहोत. आम्हाला कुणाला काहीही बोलायचं नाही. जे काय तुमच्या डोळ्यांनी दिसत असेल ते बघा.
पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या मतदानावर बहिष्कार घातलेला आहे. त्या लोकांचं म्हणणं आहे की गेले पन्नास वर्षापासून आम्ही इथं राहायला आहोत, पण आम्हाला कुठल्याही नागरी सुविधा ग्रामपंचायतीनं किंवा कुठल्या आमदार खासदार किंवा कुठल्याही जिल्हा परिषदेनं पुरवलेल्या नाहीत. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही वेळोवेळी तोंडी तोंडी सांगितलं, लेखी तक्रारी केली. ज्यावेळी मागच्या वेळी खासदारकीचं इलेक्शन होतं त्यावेळी आम्ही बहिष्कार घालणार होतो, पण तात्कालीन जिल्हा परिषद सदस्य जिल्हा परिषद सदस्यांनी सांगितलं की आत्तापुरतं मतदान करा, आम्ही तुम्हाला सुविधा देतो. त्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तोंडी सांगितलं, ग्रामपंचायतीमध्ये लेखी निवेदन दिलं, तरी पण आज ह्या वस्तीला ह्या वस्तीला बघायला गेलं तर कुठलीही नागरी सुविधा ही ग्रामपंचायतीनं दिलेली नाही किंवा कुठला आमदार खासदार इथं आलेला नाही. तरी त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आम्हाला सगळ्या नागरी सुविधा, लाईट, पाणी आणि ज्या रस्ता हे मिळाल्याशिवाय आम्ही इथून पुढे कितीही वर्ष लागली तर चालेल, पण आम्ही मतदान करणार नाही. त्यांचं असंही म्हणणं आहे की ज्यावेळी यांनी या लोकांनी खासदारकीला मतदानचा बहिष्कार घालणार असं सांगितलं होतं त्यावेळी लोकांना आश्वासन देण्यात आलं होतं की आम्ही बाबा हे रस्ता करून घेतो, तुम्ही आतापुरतं मतदान करा. पण त्यानंतर काय झालं नाही, तर आमदारकीच्या इलेक्शन काही दिवस अगोदर इलेक्शनच्या काही दिवस अगोदर तलाठी सर्कल यांनी येऊन इथं सर्वे करून गेली, तरी पण कुठल्याही प्रकारचं इथं एक दगडही हल्ले. वस्ती ही एकोणीसशे सत्तेचाळीसपासून म्हणजे आजोबा पंजोबापासून आम्ही इथं राहायला. आमची पूर्वी थोडी घरं होती, पण आता आमचा आमची जे लोकसंख्या वाढल्यामुळं इथं घरांचं प्रमाण ते वीस ते पंचवीस झालेलं आहे. इथं जी लोकं राहतात ही यांच्या शेतीमध्येही लोकं राहतात. मला वाटतं यांचा फाळा आकारला जातोय तरी. आणि यांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही शेतीमध्ये राहतो, आम्हाला जंगली प्राण्यांचा त्रास असतो, सरपटणाऱ्या प्राण्यांचा त्रास असतो, तरी पण आम्हाला यांनी ना लाईटही तिथं दिलेली नाही. आमच्या घरातल्या किंवा आम्ही स्वतःच्या लाईटीनं आम्ही सगळं इथं करत असतो, तरी पण ग्रामपंचायतीतील फाळा घेऊन जाते, फाळा वसुलीला येतात, तरी पण यांना कुठल्याही प्रकारची नागरी नागरी सुविधा दिलेली नाही. ना पाणी, वीज, लाईट नाही, रस्ता नाही. तर वंदूर गावच्या पूर्वेला काहीतरी एक किलोमीटर अंतरावर कर्नूरपासून पश्चिमेला असणारी ही वस्ती, ह्या लोकांचं म्हणणं आहे की आमच्या सगळ्या सुविधा घेतात, पण जर आम्हाला जर हे घेत नसलं, म्हणजे आम्हाला जर ग्रामपंचायत सुविधा देत नसलं, आम्हाला जर ग्रामपंचायत सामावून घेत नसलं, तर आम्ही कशाबद्दल ह्या ग्रामपंचायतीत राहायचं? आम्हाला आमची ग्रामपंचायत तरी दुसरी करून द्या, नाहीतर आम्हाला कुठल्या तरी प कर्नूरच्या ग्रामपंचायतीच्या हे इथं जे हा जे मी उभारलेला जो रस्ता आहे, हा रस्ता हा बावीस फुटाची साखळी आहे, तरी पण नकाशाला असताना आत्तापर्यंत कुणी अडवला, का अडवला, कशाबद्दल अडवला रस्ता, किंवा इतर नागरी सुविधा का दिल्या नाहीत, कुणाला ग्रामपंच कुणाचं ग्रामपंचायतीवर बर्डन किंवा हे आहे, दबाव आहे, हे समजत नाही. पण इथल्या लोकांना हे सत्य आहे की इथल्या लोकांना आजपर्यंत कुठलीही नागरी सुविधा ग्रामपंचायत किंवा प्रशासन किंवा तालुका तहसीलदार किंवा बी डी ओ असतील यांनी कुठल्याही प्रकारचं इथं काहीही केलेलं नाही. फक्त त्यांनी ग्राम वेळोवेळी तोंडी केलं, पण दोन हजार तेवीसला यांनी येथील इथल्या सर्व लोकांनी
सरकारनं पंचनामा.
एकोणीसशे सत्याऐंशीला हा बोर मारला, त्या त्या बोरला पाणी उपसून इथले लोक घेऊन जातात. आणि दोन तीन वर्षापूर्वी ज्यावेळी खासदारकीच्या इलेक्शनच्या वेळी ह्या लोकांनी की बहिष्कार टाकणार असं म्हणलं होतं, त्यावेळी काहीतरी प्रशासन हलवून त्यावेळी त्यामध्ये या बोरमध्ये मोटर सोडली आणि हा सौर ऊर्जा पॅनेल लावला. त्या पॅनेलचं एक थेंब, टाकी तिकडे एक थोड्या अंतरावर टाकी बसवण्यात आली होती, ह्या पॅनेलचं आणि ह्या मोटरमधनं आलेलं त्या टाकीमध्ये एक थेंब काही पडलेलं नाही, असं येथील लोकांचं.